तुम्ही जर लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेत असाल तर तुमच्यासाठी ही महत्त्वाची माहिती आहे. आता तुम्हीही अपात्र ठरू शकतात. कारण काय आपण हे जाणून घेणार आहोत. कारण की आता सरकार हे जे आहे आता दरवर्षी हे ई-केवायसी करणार आहे. ई-केवायसी केल्यानंतर तुम्ही जर पात्र ठरणार आहात तर तुम्हाला पैसे मिळतील. तुम्ही अपात्र ठरला तर तुम्हाला पैसे 1500 रुपयाचा हप्ता किंवा 2100चा हप्ता मिळणार नाही. कारण की सरकार आता दर वर्षाला हे ई-केवायसी करणार आहे. तुम्हाला हयात आहे का नाही हे पण चेक केले जाणार आहे. तुमच्याकडे जर चारचाकी वाहन आढळले तर तुमचा अर्ज हा बाद होणार आहे. तुम्ही जर इन्कम टॅक्स भरत असाल तर तुमचा अर्ज बाद होणार आहे. कारण की दरवर्षाला सरकार एक ई-केवायसी याच्यासाठी करणार आहे की तुमच्यासाठी तुम्ही अपात्र असाल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. सरकार तेवढे पैसे वाचतील. कारण की हयात आहे का नाही हे पण चेक होणार आहे. तुम्ही जर ई-केवायसी केली नाही दरवर्षाला तर तुमचे पैसे हे तुम्हाला मिळणार नाही. KYCसाठी सरकारकडून नवीन यादी आलेली आहे. ती यादीमध्ये जर ज्या ऑप्शनमध्ये तुम्ही जर बसत असाल तुम्हाला जे 1500चा जो हप्ता आहे, 2100चा हप्ता जो आहे तुम्हाला याच्यानंतर मिळणार नाही ई-केवायसी झाल्यानंतर. चला तर मग तुम्हाला मी ती यादी दाखवतो. यादीमध्ये तुम्ही बघा तुमचं काय, तुमची पात्र आहात का अपात्र तुम्हाला लगेच कळून जाईल. चला तर मग तुम्हाला यादी वाचून दाखवतो. लाडक्या बहिणींसाठी ही महत्त्वाची माहिती आहे. हे बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी. अर्जदारांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त नसावे. आणि 2 नंबरचं ऑप्शन काय, अर्जदाराकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असणे आवश्यक आहे. ही खूप महत्त्वाची अट आहे. अर्जदाराच्या कुटुंबातील कोणताही सदस्य आयकर भरत नसावा. आयकर भरत असेल तुम्हाला हा हप्ता मिळणार नाही. अर्जदाराच्या कुटुंबातील कोणताही सदस्य सरकारी किंवा निम सरकारी नोकरीत नसावा. अर्जदारांच्या कुटुंबातील कोणताही सदस्य निवृत्तीवेतन घेत नसावा. अर्जदाराच्या इतर कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ मिळत नसावा. अर्जदाराच्या नावावर किंवा कुटुंबातील कोणत्याही सदस्याच्या नावावर चारचाकी वाहन किंवा ट्रॅक्टर नसावे. अर्जदाराच्या कुटुंबातील कोणताही सदस्य माजी आमदार किंवा खासदार नसावा. या व्यतिरिक्त अर्जदाराचे वय 21 ते 65 वर्षादरम्यान असावे. या अटीमध्ये तुम्ही जर ओके असाल तर तुम्हाला हा हप्ता KYC झाल्यानंतर मिळणार आहे 1500 रुपयाचा. याची सर्वांनी दक्षता घ्यावी. तुम्ही जर याच्यामध्ये कोणत्याही एका अटीत बसत असाल तर तुम्हाला तो हप्ता मिळणार नाही. तुम्ही अर्ज बाद होणार आहे. तुम्हाला याच्यानंतरचे पैसे मिळणार नाही. तरी ही महत्त्वाची माहिती होती. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि ऑल ऑप्शनवरती क्लिक करून ठेवा, जेणेकरून आपला व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचेल. तुम्हाला महत्त्वाची अशीच माहिती मिळत राहील. तुम्ही मित्रमैत्रिणींना पण आपला व्हिडिओ पाठवा आणि महत्त्वाची माहिती द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.